आगामी विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून राज्य सरकारकडून राज्यातील महिलांसाठी लाडकी बहीण योजनेची घोषणा करण्यात आली आणि 1 तारखेपासून ही योजना कार्यान्वित होणार असल्याचं सांगण्यात आलेलं होतं. आणि त्यानंतर मागच्या 2 दिवसात राज्यभरातल्या सेतू कार्यालय, CSC centre बाहेर महिलांची या योजनेचा लाभ घेण्यासाठी कागदपत्रांसाठी प्रचंड अशी गर्दी होती आहे. सर्वच ठिकाणी कमी अधिक प्रमाणात रांगा लागल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. मात्र नेमकी ही योजना कशी असणार आहे, तिचे कागदपत्र कसे भरावे लागणार आहेत, या संदर्भात देखील मागच्या 2 दिवसात बराचसा गोंधळाचं वातावरण जे आहे ते आपल्याला पाहायला मिळालेलं होतं. मात्र आता महिलांनी या योजनेचा लाभ घेण्यासाठी कुठेही जाण्याची गरज नाही, कारण अगदी घर बसल्या तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार आहे, तुमचा फॉर्म देखील भरता येणार आहे. त्यासाठी तुम्हाला फक्त करायचं इतकंच आहे, तुमच्या मोबाईलमध्ये प्ले स्टोअरमध्ये जायचं आहे. गुगल प्ले स्टोअर आपल्या प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये असतं. प्ले स्टोअरवर गेल्यानंतर राज्य सरकारचं हे नारी शक्ती दूत नावाचं ॲप आहे. हे ॲप तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल केलं की त्यानंतर ही एक अशी विंडो या ठिकाणी उघडते. मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियान नावाची ही विंडो या ठिकाणी उघडते आणि मग इथून पुढे आपल्याला जो अर्ज भरायचा आहे महिला लाडकी बहीण योजनेचा, त्याची विंडो आता इथून पुढे आपल्याला ओपन होईल. ॲप्लिकेशन वापरण्यासाठी खरं तर मोबाईल नेटवर्कची आवश्यकता आहे, त्यामुळे चांगलं नेटवर्क खरं तर असायला हवं. हे बघा, आता ही पुढची विंडो आपल्याला ओपन झालेली आहे. नारी शक्ती दूत नावाचं हे ॲप आहे, मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियान. आणि याच्यामध्ये आपण जर खाली आलो तर या ठिकाणी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना नावाचा हा ऑप्शन या ठिकाणी आपल्याला देण्यात आलेला आहे. या ऑप्शनवर हा आपण गेलो की मग मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा हा फॉर्म या ठिकाणी आपल्याला समोर येतो. यामध्ये महिलेचं संपूर्ण नाव आपल्याला भरायचं आहे, पतीचं किंवा वडिलांचं नाव भरायचं आहे, पुढे जन्मदिनांक निवडायचा आहे, त्या खालोखाल मग अर्जदाराचा पत्ता म्हणजे महिलांची पत्ता आणि इतर जी माहिती आहे, मग त्यामध्ये जन्माचं ठिकाण असेल, गाव, शहर, ग्रामपंचायत, नगरपंचायत, नगरपालिका किंवा महापालिका, त्याची माहिती द्यायची आहे. खाली पिनकोड आहे, पत्ता आहे, मोबाईल क्रमांक तुमचा टाकायचा आहे, आधार क्रमांक देखील या ठिकाणी टाकणं खरं तर अनिवार्य आहे, कारण आधार क्रमांकावरूनच या योजनेचे बरेचसे फायदे किंवा माहिती जी आहे ती खरं तर महिलांसाठी महत्त्वाची असणार आहे. खाली जर आपण या ॲप्लिकेशनमध्ये आणखी खाली गेलो तर फॉर्म भरताना आणखी पुढे अनेक गोष्टी या ठिकाणी आपल्याला भराव्या लागणार आहेत, ज्यामध्ये शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ घेत आहात का याची देखील माहिती या ठिकाणी विचारलेली आहे. मग विभागनिहाय कोणती योजनेचा तुम्ही लाभ घेताय ते टाकावं लागेल, वैवाहिक स्थिती काय आहे ती देखील टाकावी लागणार आहे. त्याच्या खाली मग बँकेचा तपशील जो आहे महिलांचा तो टाकावा लागेल. त्याच्यामध्ये बँकेचं नाव आहे, खातेदाराचं नाव आहे, खाते क्रमांक आहे, IFSC code आहे. अशा सर्व माहिती जी आहे ती तुम्हाला अगदी तुमच्या घरी तुम्ही तुमच्या मोबाईलवर किंवा सहकाऱ्याकडून एखाद्या ओळखीच्या व्यक्तीकडून अगदी घरी बसल्या भरून घेऊ शकतात. त्यापुढे अगदी महत्त्वाचा ऑप्शन जो आहे तो याच्या पुढे येतो, कारण या ठिकाणी तुम्हाला तुमची कागदपत्र जी आहे ती अपलोड करायची आहे या ॲप्लिकेशनमध्ये आणि त्याच्यासाठी जी कागदपत्र लागणार आहेत त्याचा ऑप्शन या ठिकाणी या ॲप्लिकेशनमध्ये देण्यात आला आहे. आपण जर बघितलं तर खालील सर्व कागदपत्रे अपलोड करण्यात यावी हा ऑप्शन आहे. त्यामध्ये तुमचं आधार कार्ड आहे, अधिवास जन्म प्रमाणपत्र आहे, उत्पन्न प्रमाणपत्र आहे, अर्जदाराचे हमीपत्र आहे, बँक पासबुक आहे आणि तुमचा फोटो देखील तुम्हाला या ठिकाणी अपलोड करावा लागणार आहे. आता सध्या जी माहिती राज्य सरकारमधल्या सूत्रांकडून येते त्यानुसार या कागदपत्रामधल्या अधिवास प्रमाणपत्र आणि उत्पन्न प्रमाणपत्र या दोन अटी शर्ती ज्या आहे त्या राज्य सरकारने शिथिल केल्याची माहिती जी आहे ती आपल्यापर्यंत आली आणि त्यामुळे हे ॲप्लिकेशन कदाचित पुढच्या काही वेळात किंवा उद्यापर्यंत अपडेट होऊ शकतं आणि यातले हे जे दोन ऑप्शन आहेत कागदपत्रांचे ते देखील या मधून काढून टाकले जाऊ शकतात. हे सगळं भरून झाल्यानंतर, कागदपत्र अपलोड करून झाल्यानंतर मग पुढे महिलांना त्यांचा फोटो देखील या ठिकाणी अपलोड करायचा आहे आणि हे सगळं अपलोड करून झालं की मग तुम्हाला या ठिकाणी क्लिक करायचं आहे ॲक्सेप्टवर, स्वीकारा आणि मग ही माहिती जतन कराचा हा जो ऑप्शन आहे यावर तुम्ही क्लिक केलं की मग तुमचा फॉर्म जो आहे तो या लाडकी बहीण योजनेअंतर्गत पूर्णपणे भरला जाणार आहे आणि तुम्ही जो केलेला अर्ज आहे त्याचं स्टेटस काय आहे म्हणजे त्याची पडताळणी देखील तुम्ही करू शकतात की त्या अर्जाचं पुढे नेमकं काय झालं आहे, कधीपर्यंत तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार आहे. त्यासाठी देखील या ठिकाणी केलेले अर्ज नावाचा ऑप्शन या ठिकाणी देण्यात आलेला आहे. हा ऑप्शन जर आपण बघितला तर हे बघा, हा केलेले अर्ज तपासण्याचा देखील या ठिकाणी ऑप्शन आहे आणि या ऑप्शनमध्ये मग तुम्ही तुमचा अर्ज नेमका कधी केलेला आहे आणि आता त्या अर्जाचं स्टेटस काय आहे याची सगळी माहिती तुम्हाला अगदी घर बसल्या ऑनलाईन या ठिकाणी पाहता येणार आहे. अगदीच मोबाईलवर हा सगळा फॉर्म भरणं अशक्य असलं तर तुम्ही अंगणवाडी सेविका किंवा जवळच्या मदतनीसांची देखील मदत घेऊ शकता आणि अगदी कुठेही घर बसल्या बिनदिक्कतपणे तुम्ही आपला अर्ज जो आहे माझी लाडकी बहीण योजनेसाठी तो भरू शकता. आणि त्यामुळे आता पॅनिक होण्याची गरज नाही आहे, गर्दी करायची गरज नाही आहे. अगदी घर बसल्या.
हवं तेव्हा तुम्ही तुमचा अर्ज भरू शकता, असं आवाहन आता सरकारकडून करण्यात आलं आहे. आणि त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी कुठेही गर्दी न करता, कुठेही कुणालाही पैसे न देता अधिकचे आपला अर्ज भरावा आणि या योजनेचा लाभ घ्यावा, असं आवाहन महिला आणि बाल विकास विभागाकडून करण्यात आलं आहे. कॅमेरामॅन प्रवीण काळबांडेसह अभिजित सोनवणे, साम टीव्ही, नाशिक.